नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ता 5 वाजता पुन्हा 10 जिल्ह्यात महिलांना 7वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का, कुठल्या जिल्ह्यात आले त्याचीसुद्धा कमेंट करा. आता 5 वाजता जमा झालेले पैसे कुठल्या जिल्ह्यात त्याचीसुद्धा माहिती देणार आहे. तुमचं मेन बॅलन्स चेक करा. अनेक स्क्रीनशॉटसह महिलांनी पैसे आलेल्याचे स्क्रीनशॉट पाठवले ते सुद्धा प्रूफसह तुम्हाला दाखवणार आहे. एकंदरीत 10 जिल्ह्यात पुन्हा महिलांना आज 5 वाजता पैसे जमा करणार आहे. सकाळी महिलांना आलेत पैसे, दुपारी आले आणि आता 5 वाजतासुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा पैसे आलेले आहेत का त्याचीसुद्धा एक कमेंट करा. त्याचबरोबर महिलांना आज गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे जमा झालेत, त्यांनासुद्धा अनेक महिला आहेत त्यांना 300 रुपये जमा झाले. तुम्हाला सुद्धा वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे जमा झालेत का? 7वा हप्ता 2 कोटी 40 लाख महिलांना द्यायचा आहे. त्यात 7वा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. सुरुवातीला जर पाहिलं असेल तर मराठवाड्यात सरासरी सगळ्याकडे पैसे जमा झालेले आहे. तिकडे वर्ध्याला सुद्धा पैसे जमा झालेत. आज जळगावला जमा आत्ता झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात 7वा हप्ता तुमचा 1500 रुपये जमा झाले. एक स्क्रीनशॉट आहे. संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये आज आलेले जे पैसे आहेत 1500 रुपयेप्रमाणे. काही महिलांना 6वा हप्ता नव्हता मिळाला आणि 7वा हप्ता 3000 न मिळता 1500च मिळाले, तर त्या महिलांनासुद्धा एक उद्या 2 दिवसामध्ये राहिलेले पैसे तुमचे जमा होऊन जातील. आजचे 24/1/2025 आज अनेक महिलांच्या खात्यात पैसे आलेची ही तारीख आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का त्याचीसुद्धा एक कमेंट पटकन दिवशी करा. अनेक महिला आहेत, त्या महिलांना दुपारी पैसे जमा झालेत, काहीला 5 वाजता जमा झालेत, काहीला सकाळी पैसे जमा झालेत. बघा 1 वाजून 3 मिनिटांनी या महिलांना त्या ठिकाणी पैसे आज जमा झालेत, काहीला आत्ता 5 वाजता सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. त्यासोबत तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करून घ्या. आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तुम्हाला अजूनसुद्धा पैसे येणार नाही. त्यासोबत तुमचं रेशन कार्ड पिवळं आणि केशरी असेल तर तुम्हाला लगेच पैसे जमा झालेले आहेत. ज्यांनी त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लावलेला आहे परंतु त्यांनी 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न लावलं त्या सर्व महिलांना सुद्धा पैसे येणार आहेत. जे काय तुमचे अर्ज पडताळणी सुरू आहे त्यात ज्या महिला अपात्र असतील त्यांना पैसे येणार नाही. संजय गांधीवाल्या महिलांना पैसे येणार नाहीत, कारण त्यांना ऑलरेडी 2 दिवस अगोदर संजय गांधीचे पैसे जमा झालेले आहेत. बाकी ज्या महिला आहेत, काही महिलांना 500 रुपये जमा झालेले आहेत. तर तुम्ही PM किसान असेल, नमो शेतकरीचा फायदा घेत असेल तर तुम्हाला 500 रुपये महिन्याला जमा होतील, 1500 रुपये येणार नाही अनेक महिलांना. त्यामुळे तुम्हाला पैसे किती आलेत, 1500च आलेत का, 500 आलेत का, 300 आलेत, एकदा चेक करून घ्या. त्यासोबत काही महिलांना SMS आला नाही तर तुमचं मेन बॅलन्स चेक करा. काहीला SMS आला आहे, काहीला आला नाही आहे. ठीक आहे, महत्त्वाची माहिती आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची माहितीसुद्धा दिली आणि व्हिडिओला नक्की लाईक करून द्या. एकदा तुमच्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबत चॅनल नवीन असताना अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्व महिलांना आता पैसे जमा होतील, काळजी करू नका. सकाळ दुपार आणि आत्ता 5 वाजता अनेक महिलांना.